मध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आता आम्ही आज निघतोय, तर आता नाश्ता करतोय सर्वजण
कुठून गेला खाली गेला ठेवतो ते.
आणि इथे आता बुर्जीची तयारी चालू आहे. सो चला तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यू दाखवतो फार्म हाऊसचा.
नाही नाही, स्टार्ट करतो काय तो.
तर आता आहे मी फार्म हाऊसच्या बाहेर आणि हा तुम्हाला मागे एक रूम आहे आणि तिथे स्विमिंग पूल आहे त्या साईडला, तो पण दाखवतो. तर मस्तपैकी आहे, पण प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, इथे कोणाला यायला देत नाहीत. सो तुम्हाला मी दाखवतो स्विमिंग पूल खाली जाऊन आणि पूर्ण बाजूचा व्ह्यू. त्या साईडला एक नदी आहे. तर हा बघा, हा रूम आहे आणि गाड्या इथे पार्क केल्यात. तर या रूटनी खाली जाऊ शकतो. हा बघा स्विमिंग पूल. तर आता आम्ही जेवूनच निघणार आहोत आणि आम्ही स्वतः इथे रात्री जेवण, तुम्ही आधी आदला व्हिडिओ बघितला असेल, तर आम्ही इथे स्वतः पहिलं जेवण केलं, मग निघालो. आणि आता आम्ही 12 वाजता जेवण वगैरे परत इथून निघून जाऊ. पूर्ण त्या साईडला नदी आहे. तर हा स्विमिंग पूल, स्विमिंग पूलच्या बाजूला तिथे रेन डान्स पण आहे, हे बघा.
तर इथे रेन डान्स आहे आणि इथे स्विमिंग पूल. सो अशा प्रकारे पूर्ण फार्म हाऊस. तर काल आम्ही संध्याकाळी आलो आणि आता आम्ही दुपारपर्यंत निघू. संध्याकाळी रात्री आलो, जेवण बनवलं, चिकन भाकरी भात होता. तर आता थोडासा भात उरला आहे, त्याचा मग आम्ही आज काहीतरी फोडणीचा भात नाही तर मग बिर्याणी करू, मग निघू. तर इथे आता चालू आहे तयारी जेवणाची.
शेवट
मला नको. कांदे
एक केक खा.
कोण नाही खालाय, कोणी नाही खालाय.
यायला 450 रुपये 500 रुपयाचा केक आहे तो कापायला.
घेतला पाहिजे. नको तिकडे गेले फ्रेश केक घ्यायला.
तर आता इथे आम्ही बनवत आहोत बुर्जी आणि पुन्हा एकदा शेफ आपल्या कामात व्यस्त होताना आणि हे वाट बघतायत कधी बनवेल आणि खायला भेटेल. सुदेश परब यांचं काम झालंय.
बर्फीला कांदा कापलेला आहे, टमाटा.
ये शेजवान चटणी.
अरे ही चिंग्सची का नाही आणलीस तू?
ती बोलली की ही चांगली चिंग्सची गोड लाग.
नाही तर मग ह्याची आणायची.
ती बोलली नाही, तिनं तुका दिल्यान तू उचलून घेऊन ये. काय बोलणार नाही ती.
नाही, ती बोलली आणि ब्रँड आहे ना दुसरा.
ए नाही, विचारलं मी तिला.
परत विचारलं त्याच्यातलं काय.
ती बोलली ही चांगली आहे. बोललं ठीक. आता कांदा.
जेव्हा ती लोक सजेस्ट करतात ना ही चांगली आहे, तेव्हा त्यांचं मार्जिन जास्त असतं.
गॅस वाढव.
गॅस वाढव जरा.
जरासं वाढव, जरासं. हा.
हे गॅस पासून मोबाईल लांब ठेवतो असता.
बस. तर आम्हाला सर्व सजेशन देतात की गॅसपासून मोबाईल लांब ठेवा, त्यामुळे व्हिडिओ जरा लेट येऊ शकतो.
तेरा मोबाईल स्लो है क्या? हे तो मोबाईल काढा तडायचं कोणीतरी आमका लावून दे चार्जिंगला.
ते ना
हे माझ्या ताई.
हे रात्रीपासून ते लांब बसले
हो, मी आता सकाळी लावतो.
टमाटा, कांदा और भुर्जी. अंडा किधर है अंडा?
हा तुझा
काढू नको. अरे राहू दे. आता फक्त तीन
माझा चार्जर देतो.
माझा कोणता तो आहे? विवो आहे हा. विवो नाही. विवो नाही, माझा सॅमसंग आहे, तो जो तू घेतलाय तो.
हा, कांदो लगेच भाजतो ना, कसलो कापलं रे भाऊ.
बारीक कालची एक गलेची ग्रेव्ही कसली झाली कांद्यापाई.
हा नाही माझा सॅमसंगच आहे.
मनान ती बारीक बारीक कापलो ना, पटकन भाजलो.
हा हा.
काय धुरिया इतको गाडी घालतोय मी ना भैया, काय फरक नाही.
शेपटी आहे. त्याची पिन बघ.
आता मे महिन्यात ऑर्डर असेल तर तुका घेऊन जाते ते.
कसल्याचा टी शर्ट आहे?
हा,
ऑर्डर द्यायची आता
ए टी शर्टाची ऑर्डर देतो तर लवकरच द्यावा, मग देऊ नको, आधी इतक्या वेळात देऊन द्यावा त्याका.
काय गेलास का? हो, गणपतीकच गावा होई आता तुम्ही
गाव बैला विसर्जनाक घेऊन ये.
नाही तर सर्व कापू गावतीत.
पेंडका आणताना.
खाली लावता आता.
लोका तीन म्हणजे तीन कशी
मला तीन घेतला सकाळ दुपार संध्याकाळ.
काय बायको को घेतो की काय?
ए मस्त भुर्जी, आ भुर्जी रे भुर्जी पाव.
तूप धु आणि याच्यात टाक.
हॅलो, काय
कोणी विचारलं तुका?
इथे अंडी पिवळी पिवळी
फेटा मरे ती चमचो नाही हा.
ते काय शिरा बनवतोय?
त्याच्यात
उपमा.
ओय निमेश,
मॉमेडे ना,
पैशाचे मांडीवर बसणं नाही तर इतके कमी त्याचे.
गर्दी खूप असते. एकाचे केस काप. मी पण गेलो.
मी पण केलंय. आणि इथे घरी जायच्या आधीच हिशोबाला बसले.
ते रिटर्न दे.
जाताना पेट्रोल कसं भरायचा विषय चाललाय.
मी पण गेलो.
अरे बुर्जी
अरे पत्रावर त्याची आणलं तू.
थंय होती ती आणलंय.
अरे ही तुला तू तर त्याच्यात केक चाललेला.
बापरे.
ट्रान्सफर केले माका सुदेश प्रफुल ए प्रफुल कडे प्रफुल दोनदा केलं तू.
मी नाही, 4000 घेतले, 4000.
मी केलंय तुका निमेश.
सगळे होत 20च्या 20 होते.
खाताय. ए ए संदेश, बुर्जी कशी झाली?
माझ्याकडचे 20 होते ते संपले. एक नंबर.
बुर्जी कशी झाली?
मोबाईल लावूया मजा.
हा सुशांत, बुर्जी. शेफ कुठे गेले?
भाकरी.
शेफ thank you. हा
अजून छान बनवता आले ती.
ते म्हणते गुरुजी का त्यांना ग्रुपवर टाकलेले आहे तो बघ.
ए कशी झाली बुर्जी? आ, कशी झाली?
जबरदस्त मुकेश, एक नंबर. परत पुढल्या वर्षी ये.
सांगताय.
छत्री घ्यायची काय? मारावडी.
बस झालं, बस.
आता यांना नाही लय.
अरे नाव आहे मग
खराब नाही हा, पाणी चांगला हा, पण प्रॉब्लेम
अरे पलटीच नाही होते आज.
अरे त्या साईडची का त्या साईडची?
तू या साईडला पकडलेला होता.
अरे त्या साईडला वजन नाही, मधीन झाला बघ.
दिवसाचे सकाळी जास्त
त्याका म्हणा हाफ कंबो अजून सांगलेलो तो हाणूक नाही. त्याचे पैसे मायनस कर, त्याचे रेलेबलचेच पैसे मायनस कर अर्ध्या कांब्याचे.
ते काय मायनस करतो.
नाही जा बरे मरत किती आहे रवलं किती आहे.
दे जा.
उतरल्यावर नाही लागत थंड. अरे आग घातलेली सकाळी, सकाळी आग घातलेलं. होय होय होय, पाणी काढूचा काय तो नाही तर म्हटलं काढणार तरी होतो. माका वाटतं ह्या सर्दी होता लगेच, मला मी झालो नाही
आणि तिकडे पाणी एवढंच आहे.
माका हा माका माका सर्दी होतात होतली ती, माका ठाऊक आहे.
अलर्जी असला काय ना आपणाक लपडा
मला ते अलर्जी.
माका सर्दीच होता, लगेच सर्दी होता माका.
सर्दी बिर्दी होता ना.
त्याने माका भाव कंटाळा येता मला. दिवस 2-3 दिवस माझे बेकार जातात.
किती वेळा सोडलास खाली तर सांगा. किती वेळा, दोन वेळा सोडलास का तीन वेळा?
नाही मेले.
दोन वेळा रे सोडला ना गेला जरा.
आम्ही
सारखे पद्धत. अरे पोल आपलं ठेव ना.
त्या बारक्याच्याच जाता तो, काय बारक्याच जात पोग नाही ना शर्य शिकतलं कधी पोग शिकायचं आधी.
हात पकडतील जा असे पोटावर मासा बनवतील तुला जा.
कोणतरी तुला काढेल बाहेर, काय टेन्शन घेऊन. मी नाही तर मुकेश, नाही तर समीर.
चालत चालत जास्त नाही बुडू खोल.
तुका डाव रे दादलो संदेश दादल्याची गंमत माहिती आहे, पाठीवर उतरलो धाव गेलो आणि
तुझी हाईट मेले हाय उलट.
मस्त काम केलं.
आपटला तो,
पडल्यावर नाही जात.
पाण्यावर आपटला, पाण्यावर आपटला.
हा पाण्यावर पाणी.
तर आता आम्ही निघत आहोत आणि आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. सर्व झालं आहे, सामान वगैरे पॅक. सो कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि असंच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघत राहा. चला बाय.